नमस्कार मित्रांनो, Real Marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, लहान मुलांना दात येताना खूप त्रास होतो. कोणतीही वस्तू चावण्याचा ही मुलं प्रयत्न करतात आणि सर्वात वाईट गोष्ट अशी की ही जी दात येण्याची आणि विशेष करून दाढा येण्याची प्रोसेस आहे, या दरम्यान बऱ्याचशा मुलांना ताप येतो आणि एकदा का हा ताप आला की घरातील सर्वांनाच याचा फार मोठा ताप होतो. याचा अनुभव आपल्या सर्वांना आलेला असेलच. तर मित्रांनो, ही जी दात येण्याची प्रोसेस आहे या दरम्यान काही पदार्थ असे असतात की ज्यांचा वापर केल्याने दात सुलभतेने येतात, अगदी सहजपणे दात येतात, त्रास न होता येतात आणि ताप वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा होत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला काही पदार्थ आपण वापरू श-, शकतो. त्यातील एक पदार्थ आहे डिकमली पावडर. हे पहा, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, ही आहे डिकमली पावडर. तर ही डिकमली पावडर वापरून आपण आपल्या बाळाचे दात सुलभपणे येण्यासाठी त्याला मदत करू शकता. कशी वापरायची ही, तर कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला ही डिकमली पावडर सहज मिळेल. ही डिकमली पावडर जराशी चिमूटभर घ्यायची आहे आणि एक तीन चार थेंब मधाचे घ्यायचे. हे पहा, मध आहे, मधाचे तीन चार थेंब घ्यायचे आहेत आणि या तीन चार थेंब मधामध्ये ही डिकमली पावडर टाकायची, ती चांगल्या प्रकारे मिक्स करायची आणि हे जे मिश्रण बनलंय हे बाळाच्या ज्या हिरड्या असतील, दाढा असतील, दात ज्या ठिकाणी येत आहेत त्या ठिकाणी रब करायचं म्हणजे चोळायचं. बस एवढा छोटासा उपाय आपण केला की तुमच्या बाळाची जी दात येण्याची प्रोसेस आहे ती सुलभपणे त्याला दात येतील, ताप वगैरे येणार नाही आणि इतर ज्या समस्या असतील त्यासुद्धा दूर होतील. तर मित्रांनो, अगदी पारंपरिक अशा प्रकारचा उपाय आहे. आपले आजी आजोबा, पणजी पणजोबा हा उपाय करत होते. मात्र जसजसं आपण आधुनिक युगामध्ये प्रवेश करत आहोत, आधुनिक युगामध्ये आपण जगत आहोत, तसतसं हे प्राचीन आयुर्वेदिक उपाय आपण विसरत चाललोय. तर ह्या उपायांची आठवण करून देण्यासाठी केवळ हा एक व्हिडिओ आपण या ठिकाणी तयार केला आहे. मित्रांनो, ही जी डिकमली पावडर आहे ही बाळाने गिळली, पोटात त्याच्या गेली तरीही काही हरकत नाही, त्याने कोणताही दुष्परिणाम होत नाही. ही अगदी सेफ आणि कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स न होणारी आयुर्वेदिक अशा प्रकारातील पावडर आहे. तर हिचा प वापर नक्की करा. दिवसातून तुम्ही तीन ते चार वेळा ही पावडर मधामध्ये मिसळून वापरू शकता. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Real Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब शेजारचं घंटीचं बटन म्हणजे बेल आयकॉन देखील नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद.